श्रुती बाळासाहेब बेरड. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र, आज मी तुम्हाला निरोप समारंभाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. आम्हाला आता सहावी ते सातवी श्री बडे सर होते, ते आम्हाला खूप चांगले शिकवतात. पण मागील वर्षाचा, मागील इयत्ता आठवीचा निकाल पाहून आम्ही मुलांनी श्री बडे सरांना विनंती केली की आम्हाला धायतडक सर द्या. गेल्या 3 वर्षापासून आमची स्पर्धा परीक्षेची खूप तयारी श्री बडे सर व धायतडक सर यांनी करून घेतली. ही तयारी करण्यासाठी श्री धायतडक फार कडक भूमिका घेत असत. कधी कधी त्यांचा आवाज फार मोठा व्हायचा, तर कधी कधी ते आम्हाला भावनिक होऊन समजावून सांगायचे की अभ्यासाबरोबर समाजात कसे वागायचे. संस्काराचे धडे देणारे आई वडिलांसारखे हाडाचे शिक्षक आम्हाला लाभले. हे कोणाच्या नशिबात नसते, परंतु असे शिक्षक आमच्या नशिबात लागले हे आमचे भाग्य समजायचे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, आयुष्याचे पाने उडतील पण हे पुस्तक जपून ठेवीन. जीवात जीव असेपर्यंत सर तुमच्या आठवणी साठवून ठेवीन. सर, तुमच्या आठवणी साठवून ठेवीन. धन्यवाद.